ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
राळेगाव येथील महाकाल ग्रुपद्वारे यावर्षी श्री हनुमान जयंतीचे औचित्य साधून भाविक भक्तांसाठी भक्तिमय सप्ताहाचे आयोजन प्रसिद्ध नरसोबा मारुती देवस्थान येथे करण्यात आलेले होते. दिनांक सात एप्रिल ते चौदा एप्रिल या कालावधीत विविध कार्यक्रमाची मेजवानी या निमित्ताने भाविक भक्तांना देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून तहसीलदार अमित भोईटे उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून ग्रामगीताचार्य युवा प्रमुख रुपेश भाऊ रेंगे, तर प्रमुख पाहुणे म्हणून राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम मेहत्रे, समाजसेवक तथा शहरातील मान्यवर मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. सात एप्रिलला हरिभक्त पारायण ओम महाराज आठफळ यांच्या अमृतवाणीचे आयोजन सुरेश गहरवाल तथा महाकाल ग्रुप यांनी केले होते. दिनांक आठ एप्रिलला सप्तखंजरी वादक विनोदी प्रबोधनकार तुषार सूर्यवंशी यांच्या कार्यक्रमाचे आयोजन बाळू धुमाळ यांचेकडून. दिनांक नऊ एप्रिलला हरिभक्त पारायण गोरखनाथ महाराज तुपे यांच्या कार्यक्रमाचे आयोजन अण्णाजी महाराज यांचे स्मृतिप्रित्यर्थ महाजन परिवार यांचेकडून करण्यात आलेले होते. दिनांक दहा एप्रिलला निलेश भाऊ घिनमिने यांच्या आयोजनात भारुडाचा कार्यक्रम तुपे महाराज यांनी पार पाडला. अकरा एप्रिलला छावा चित्रपटाचे आयोजन छोटा महाकाल ग्रुप यांनी केले होते. बारा एप्रिलला हनुमान जन्मोत्सवानिमित्त ओम साई बोरवेल तथा महाकाल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य शोभायात्रा शहरातून काढण्यात आली. यामध्ये पुरुष व महिला भजन मंडळी, श्रीराम दरबार झाकीसह छत्तीसगड येथील बँड पथकाचा समावेश शोभायात्रेत होता. शोभायात्रेत मंगलमय इव्हेंट, शेतकरी साऊंड अँड डेकोरेशन यांनी देखील सहभाग नोंदविला. सादर शोभायात्रा संपूर्ण शहरात मार्गक्रमण करून नरसोबा मारुती देवस्थान येथे समाप्त झाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाकाल ग्रुप आणि नागरिकांनी अथक परिश्रम घेतले. चौदा एप्रिलला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. राजेश दिघडे, ULAT TAPASANI news, Ralegaon, Yavatmal.